नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या Hendre's Kitchen Marathi स्वागत आहे. आज आपण मळलेल्याच पिठापासून मस्त असा पोटभरीचा आणि टेस्टी नाश्ता बनवणार आहोत आणि ह्या नाश्त्याबरोबर तुम्हाला तोंडी लावण्यासाठी सॉस, चटणी किंवा भाजीचीही गरज लागणार नाही. चहाबरोबर सुद्धा अगदी मस्त तुम्ही खाऊ शकता, इतका टेस्टी हा नाश्ता आहे. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी मळलेलं पीठ घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा आपण जेव्हा चपातीसाठी पीठ मळतो, कणिक मळून घेतो, त्यातली बरीच वेळा कणिक उरते, तर तीच ही कणिक आहे. तर ती इथे मी कणिक घेतलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी 1 ते 1.5 चमचा आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं घालायचं आहे दही, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण ही शेंगदाण्याची चटणी दही घातलेली ती सुद्धा त्यामध्ये वापरणार आहोत. त्याचबरोबर इथे मी काही मसाले पण घेतलेले आहेत. थोडासा किचन किंग मसाला आहे, चिकन मसाला आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी आहे, ही सुद्धा आपण वापरणार आहोत. एक बारीक कांदा उभा असा पातळ चिरून घेतलेला आहे आणि असा मोकळा करून घेतला आहे. आता तव्यावरती थोडंसं आपल्याला चमचाभर तेल घालायचं आहे. मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती पण आपल्याला ह्या तव्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हलकंसं मीठ घालून आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण त्याचा जो कडवटपणा आहे तो परतून घेतल्यामुळे कमी होतो, म्हणून अगदी थोडंसं 1-2 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायची. थोडंसं घालायचं आहे मीठ, म्हणजे मेथी ही व्यवस्थित शिजली जाईल आणि कडवटपणा पण त्यातला कमी होईल. आता ही मेथी आपली तयार झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता हे जेवढे पण पदार्थ मी इथे घेतलेत ना, म्हणजे मेथीची भाजी, कांदा, मसाले, ते सगळे यामध्ये वापरणार आहे. आता हे जे पीठ उरलं होतं त्याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. ते 3 गोळे मी इथे बनवून घेणार आहे आणि प्लेन चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे, पदर वगैरे अजिबात करायची नाही, प्लेन हलकीशी जाडसर आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे मी अशी चपाती लाटून घेते आणि 3 पोळ्या हातोहात मी इथे करून घेणार आहे. तर इथे मी एक पोळी लाटून घेतली आहे. अशाच पद्धतीने तीनही पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता एक पोळी यावरती ठेवायची आहे, त्याला सगळीकडनं असं तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता त्यावरती आपण जे मसाले घेतलेत ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला इथे जर जे मसाले आवडतील ते तुम्ही वापरू शकता. कांदा मसाला, नुसतं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. इथे मी किचन किंग मसाला आणि थोडासा चिकन मसाला घेतला आहे. व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. त्यावरती जी आपण मेथी परतून घेतली ना ती सगळीकडे व्यवस्थित अशी घालून घ्यायची आहे. आता बघा यामध्ये आपण मेथीची भाजी पण वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला याबरोबर भाजीचीही गरज लागणार नाही. तर व्यवस्थित सगळीकडे मेथी मी पसरून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला दुसरी जी पोळी बनवलेली आहे ती यावरती व्यवस्थित घालून घ्यायची आहे, म्हणजे जी चपाती बनवली आहे ती सुद्धा घालून घ्यायची आहे. याला सुद्धा आपल्याला तेल सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे ब्रशच्या मदतीने, म्हणजे व्यवस्थित तेल लागलं जाईल. यामुळे काय होतं की आपले जे पराठे आहेत त्याचे मस्त असे पदर सुटतात, जे लच्छे आपण म्हणतो ना ते व्यवस्थित सुटतात, मस्त असे सेपरेट होतात. आता यावरती आपण जी दही घालून शेंगदाण्याची चटणी बनवून घेतलेली आहे ना ती आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरून लावून घ्यायची आहे. आता बघा मेथीची भाजी घातलेली आपण यामध्ये, आता ही शेंगदाण्याची चटणी दही घातलेली यामध्ये घालून घेणार आहोत, त्यामुळे याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला चटणीची पण गरज लागणार नाही.
तर सगळीकडे व्यवस्थित दही चटणी लावून घेतली आहे, त्यावरती थोडासा मसाला घालून घेतला आहे, थोडीशी घालून घेतली आहे कोथिंबीर आणि जी तिसरी चपाती आपली राहिली होती ती पण ह्यावरती घालून घेतली. आणि आता या चपातीला सुद्धा आपल्याला सगळ्या बाजूनी ते व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती आता आपल्याला थोडंसं सुकं पीठ सगळ्या बाजूनी भुरभुरून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि जो मसाला आहे आपण घेतलेला किचन किंग मसाला, थोडासा चिकन मसाला तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडीशी कसुरी मेथी, चिरलेला कांदा आहे तो पण यावरती पसरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला उभा मोठा चिरलेला कांदा नको असेल तर थोडासा बारीक कांदा चिरून घेतला तरी चालेल. थोडीशी घालून घेतली मी आता कोथिंबीर आणि आता थोडंसं पीठ घालून हे व्यवस्थित असं दाब देऊन घ्यायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही आणि आपल्याला रोलसुद्धा व्यवस्थित करता येईल. आता आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी टेस्टी हा नाश्ता होणार आहे. चवीला तर एकदम भन्नाट आणि मस्त लागतो. तुम्ही सुद्धा उरलेल्या पिठापासून असा मस्त भन्नाट आणि टेस्टी नाश्ता बनवून पहा, तुम्हाला सुद्धा तो खूप खूप आवडेल. तरी ते मी एक रोल करून घेतला आहे, थोडंसं सुक्कं पीठ घालून आपल्याला थोडंसं त्याला व्यवस्थित असं रोल आउट करून घ्यायचं आहे, म्हणजे रोल करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, यामध्ये जी भाजी आहे, जी चटणी आहे, मसाला, कांदा जो आहे तो बाहेर येणार नाही, व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲडजस्ट होईल. आता आपल्याला सुरीच्या मदतीने त्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत आणि आता तुम्हाला याचे पराठे किती जाडसर, किती मोठे बनवायचे त्यानुसार कट करून घ्यायचं आहे. मी मध्यम फुलक्याच्या आकारामध्ये आता कट करून घेणार आहे. तर ते सगळे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. आता थोडंसं हलक्या हाताने तुम्हाला यावरती प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग छान असे फुलके आपण लाटून घेतो किंवा पराठे लाटून घेतो तसंच आपल्याला हलक्या हलक्या हाताने सुक्कं पीठ घालून लाटून घ्यायचं आहे. तर सगळे इथे व्यवस्थित गोळे मी हलकासा हाताने दाब देऊन तयार करून घेतले आणि ते आपले हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं सुक्कं पीठ घालून हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच लाटायचा, म्हणजे जो पराठा आहे तो गुबगुबीत पण लागतो, खुसखुशीत पण लागतो आणि त्याचे जे पदर आहेत ना ते छान असे मोकळे आणि सुटसुटीत होतात. तर इथे मी एक पराठा लाटून घेतला आहे. याच पद्धतीने बाकी सगळे मी एका हातासरशी लाटून घेणार आहे, म्हणजे एकाच वेळेस सगळे मी लाटून घेणार आहे. आणि आता आपण हे पराठे छान असे तेल किंवा तूप लावून भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी व्यवस्थित मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचेत. तर तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावू शकता किंवा तेल लावलं तरीही हे पराठे अगदी मस्त लागतात आणि इतके छान लागतात ना चवीला की तुम्हाला याबरोबर सॉस घ्यायची गरज नाही, चटणी खायची गरज नाही आहे किंवा भाजीसुद्धा खायची गरज नाही, कारण यामध्येच आपण शेंगदाण्याची चटणी दही घालून मस्त अशी घातलेली आहे आणि मेथीची भाजीसुद्धा घातलेली आहे, त्याचबरोबर कांदा कापून घातलेला आहे, मसालेसुद्धा घातलेले आहेत. तर तुम्हाला अजिबात काहीच याबरोबर ती घ्यायची गरज नाही लागणार किंवा तोंडी लावण्यासाठी काहीच घ्यायची गरज लागणार नाही. चहाबरोबर सुद्धा हा पराठा अगदी मस्त लागतो. तर एक मी ते मस्त असा भाजून घेतला आहे खरपूस, मीडियम गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजला जातो आणि खरपूस भाजला जातो. तर दुसराही पराठा याच पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे.
तुम्ही पाहू शकता किती छान असा भाजलेला आहे आणि प्रत्येक पराठ्याचे छान असे लेअरसुद्धा सुटलेले आहेत. तर किती छान इथे आपले हे उरलेल्या पिठाचा पराठा किंवा लच्छा पराठा मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आणि अगदी खरपूस खमंग भाजले गेलेले आहेत. आहे की नाही एकदम टेस्टी आणि पोटभरीचा नाश्ता. असा जर नाश्ता तुम्ही केला तर तुम्हाला पोहे, उपीट किंवा इतर काही खाण्याची गरज लागेल का? बरं, हा टेस्टी पराठा तुम्ही नाश्त्याला तर खाऊ शकताच, पण टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. इतका टेस्टी आणि अगदी दुपारपर्यंत मस्त असा खुसखुशीत राहतो. बरं, हा टेस्टी तर आहे, पोटभरीचा आहे, त्याचबरोबर झटपट बनणार आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. बरं, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा, म्हणजे असेच छान छान आयडिया मला सुचतील. आणि हो, भरपूर शेअर करा. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.